करत आहे. आणि माझं गाव खामखेडा टेकवाड एक नावाजलेलं गाव आहे, राजकारणामध्ये कायमस्वरूपी नावाजलेलं गाव आहे. माझे आजोबासुद्धा राजकारणामध्ये होते. त्याच्यानंतर माझ्या वडिलांचा परिचय मधुकर आनंदा शिरसाट हे स्वतः बी डी ओ म्हणून रिटायर झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने मी स्वतः साडेतीन ते चार वर्ष आपल्या जमातीसाठी काम करत आहोत. आदिवासी लोकांना, आपल्या आदिवासी कोळी बांधवांना कसं एकत्र करता येईल त्यासाठी परिपूर्ण असं मी पूर्ण मेहनत घेतलेली आहे. आणि त्या मेहनतीचं फळ की आजच्या घडीला मी जवळजवळ दिल्लीला दोन वेळा गेलेलो आहे. मी अनुसूचित जाती जमातीच्या आयोगासमोर प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि नंतर ह्युमन राईट्स मानवाधिकार आयोग आहे त्याच्यासमोर प्रेझेंट प्रेझेंटेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर कॅबिनेट मिनिस्टर अर्जुन मुंडा साहेब त्याच्यासमोर प्रेझेंटेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर राष्ट्रपतींसमोर सुद्धा प्रेझेंटेशन केलेलं आहे. आणि आपल्या समाजाचे मुद्दे म्हणजे आपण एकोणतीस नंबरवरती कसे आहे, अठ्ठावीस नंबरवरती कसे आणि तीस नंबरवरती कसे आहे, अशा पद्धतीने मी पूर्ण पूर्ण पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आपली बाजू मांडत आहे. आणि सांगायचं तात्पर्य असं आहे की सध्याची जी मुख्यमंत्री मिटिंग होती त्याच्यासाठी खानदेशामधून मला आणि प्राध्यापक बोरसे सर यांना आमंत्रित केलं होतं की बाजू मांडण्यासाठी की कशा प्रकारे आपल्यावरती अन्याय होतो त्याच्याबद्दल. त्याचं राज्यपाल मिटिंगला सुद्धा आम्हाला दोघांना आमंत्रित केलं होतं की तुम्ही बाजू मांडा आमची. आणि तिथे आम्ही एवढी जबरदस्त खंबीरपणे बाजू मांडलेली आहे राज्यपालांसमोर की काय झालेलं आहे, अठ्ठावीस नंबरवरती कोळी हा आज सुद्धा अनुसूचित जमातीमध्ये येतो हे दाखवण्याचं काम आम्ही तिथे धाडस केलेलं आहे. आणि ती मीटिंग तीन जानेवारी झालेली होती आणि त्या मीटिंगला आम्ही पूर्ण खंबीरपणे डॉक्टर शरण खानापुरे साहेब आहेत जे महाराष्ट्रामध्ये नावाजलेलं नाव आहे आणि ते आमचे गुरु आहेत आणि त्यांच्या अंडरमध्येच आम्ही काम केलेलं आहे जवळ साडेतीन चार वर्षापासून. आणि आता माझं वैयक्तिक मी काम सांगतो मी काय काय केलेलं आहे जमातीसाठी. तर मी पहिल्यांदा मधुकरराव पिचड यांचं गाव आहे अकोल्यामधलं राजूर गाव, त्या गावाचं संपूर्ण डॉक्युमेंट आणलेलं आहे, म्हणजे जन्ममृत्यू रेकॉर्डपासून शालेय रेकॉर्डपासून. त्यांचं मूळ नाव आहे देशमुख लावलेलं आहे त्यांनी आणि त्यांची स्वतःची नोंद एकोणीसशे पन्नास पूर्वी कोळी आहे. हां, त्याच्यानंतर आहे अभ्यासक होऊन गेले डॉक्टर गोविंद गाडे, तर त्यांचं गाव आहे जुन्नर तालुक्यामध्ये निमगुळ, तर त्या तालुक्यात सुद्धा रेकॉर्ड आणलेला आहे. त्याच्यानंतर सध्याचे विद्यमान आमदार आहे लहामटे साहेब आणि खोसकर साहेब, तर त्यांच्या संपूर्ण म्हणजे अकोल्यातलं पूर्ण तालुक्याचं पूर्ण रेकॉर्ड आणलेलं आहे, त्यांच्या पर्टिक्युलर त्यांचं सुद्धा रेकॉर्ड काढून आणलेलं आहे आपण. आणि खोसकर साहेबांचं सुद्धा नायकवाडी गाव आहे नाशिकमधलं, त्यांचं सुद्धा रेकॉर्ड काढून आणलेलं आहे. आणि सध्याच्या घडीला आपली ताकद एवढी आहे की आपण पंचवीस आमदार जे अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत त्या सर्वांचे डॉक्युमेंट काढून आणलेले आहे. म्हणजे नटावतचं नटावतचं सुद्धा डॉक्युमेंट काढलेलं आहे, हे विशेष आहे. म्हणजे आदिवासी जे मंत्री आहेत तर त्यांचं सुद्धा रेकॉर्ड काढलेलं आहे आपण. मग अशा पद्धतीने चार खासदार आहेत त्यांचं सुद्धा रेकॉर्ड सर्व काढलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अनुसूचित क्षेत्रामध्ये जे आहेत जे जे चार जिल्हे येतात, अनुसूचित क्षेत्रामधले जे चार जिल्हे येतात, हां, तर त्याच्यामध्ये येतं तुमचं ठाणे येतं, पालघर येतं, त्याच्यानंतर नगर येतं, पुणे येतं आणि नाशिक. तर ह्या सगळ्या तालुक्यांचं रेकॉर्ड आपण काढलेलं आहे. एकोणीसशे पन्नास पूर्वी सगळ्यांच्या नोंदी कोळी आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्हाला नाशिकचं सांगतो, इगतपुरी, घोटी, दिंडोरी, साक्री, दिंडोरी, हां, त्याच्यानंतर त्र्यंबक, हां, पेठ, सुरगाणा. तर इथले आपण एकोणीसशे पन्नास पूर्वीचे सर्व डॉक्युमेंट काढलेले आहेत. जे जे गावं कोळींची गावं आहेत त्यांना कोळी महादेवच्या व्हॅलिडिटी दिल्या जातात. पण प्रत्यक्षात वस्तू वस्तुस्थिती अशी आहे की सर्वांच्या नोंदी कोळी आहेत एकोणीसशे पन्नास पूर्वी. तर हे काय करतात की त्या नोंदीच्या आधारे त्यांना कोळी महादेवाची व्हॅलिडिटी दिली जातात. पण आम्ही जेव्हा सगळं हे सगळं काढलं त्याच्यानंतर एक अशी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की जेव्हा आम्ही दिल्लीला दोन वेळा दौरे केले, तिथले जे I S officer आहेत असगर अली साहेब, तर त्यांना जेव्हा आम्ही भेटलो, ते एन सी एस टीचं मेन हे आहेत, ते I S officer आयुक्त आहेत, तर त्यांना जेव्हा मी आम्ही ही बाजू मांडली की आम्ही टोकरे कोळी आहोत, कोळी ढोर आहे, कोळी मल्हार आहे, कोळी डोंगर कोळी, कोळी कोळी महादेव आहोत, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की अरे बाबांनो तुम्ही असं करू नका, तुमचे जे एस टी तुम्ही जे आहात ना कोळी, ते ऑलरेडी एस टीमध्ये आहात. म्हटलं मग साहेब कसं काय म्हटलं. मग ते साहेबांनी मला आम्हाला एकोणीसशे शहात्तरचं एकशे आठ विधेयक दाखवलं आणि त्यांनी दाखवलं, हे बघा तुम्ही एस टीमधले कोळी आहात, तुमचं अठ्ठावीस नंबरला तुमची एंट्री बघा, कोळी कॉमा ढोर कॉमा को टोकरे कोळी कोलगा आणि कोलच्या. मग तुमच्यामध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्ही शासनासमोर काय मागणी करा हे महत्त्वाचं आहे. मग महाराष्ट्र शासनासमोर आम्ही मागणी करायला सुरुवात केली प्रशासकीय बाबींमध्ये की आम्हाला अठ्ठावीस नंबरला जो कोळी आहे ना तो पर्याय उपलब्ध करून द्या. म्हणजे काय होईल की आपले सरकार ई व्हॅलिडिटी आणि सी एस सी सेंटर याच्यावर कायमस्वरूपी तो पर्याय उपलब्ध केला तर आमचा प्रश्न कायमस्वरूपी समाजाचा अनुसूचित जमातीचा प्रश्न, आम्ही आदिवासी असल्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी मिटू शकतो. मग त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा केला. पहिली मीटिंग राज्यपालांकडे झाली तीन तारखेला, तिथे पाठपुरावा केला. दुसरी मीटिंग तेवीस तारखेला होणार होती, पण हे ताकदवर आहेत, पंचवीस आमदार चार खासदार, त्यांचं राजकीय पाठबळ जास्त आहे आपल्यापेक्षा. मग त्यांनी ती मीटिंग पोस्टपोन केली आणि ती आजपर्यंत सुद्धा आम्हाला देत नाही, कारण त्यांच्याकडे आपल्या विरोधात एकही पुरावा नाही आहे आणि त्यांनी दाखवावं फक्त आपल्या विरोधात की कोळी हा एस टीमध्ये नाही आहे. तर हे सगळे पुरावे जवळजवळ सातशे ते आठशे पाणी डॉक्टर शरण खानापुरे साहेब आहेत, यूट्यूबला तुम्ही डॉक्टर खानापुरे म्हणून टाका तर तुम्हाला सगळं डिटेलमध्ये त्यांच्याबद्दल येईल, ते कशा प्रकारे प्रबोधन करतात. आणि त्यांनी हा मुद्दा लावून धरला. आणि अजून एक सर्वात मोठा मुद्दा आम्ही लावून धरला होता, चौदा आमदार आणि दोन खासदार हे बोगस लोकसंख्येच्या आधारावरती निवडून येतात. हे हा विषय डॉक्टर आपले गोपीचंद पडळकर साहेब आपले जे आमदार साहेब आहेत, तर त्यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडला. तो प्रश्न आम्ही मॉडिफाय केला होता आणि त्या प्रश्नामध्ये खाली आमचं नाव आहे आणि डॉक्टर शरण खानापुरे साहेबांचं सुद्धा त्या ह्याच्यामध्ये डिबेटमध्ये नाव आहे.
तर आम्ही ती डिबेट केली होती की नऊ पॉईंट पस्तीस टक्के लोकसंख्या आज शेड्यूल ट्राईबमध्ये येते, अनुसूचित जमातीमध्ये येते. पण प्रत्यक्षात काय झालं, ह्यांनी आपले दोन वर्ग पाडलेले आहेत. एक अनुसूचित क्षेत्रामध्ये राहणारा, त्यांनाच बोलतात पेसा क्षेत्रामध्ये, त्यालाच बोलतात टी एस पी क्षेत्र, ट्रायबल सब प्लॅनमध्ये. आणि दुसरा जो अनुसूचित क्षेत्राबाहेरील म्हणजे पेसा क्षेत्राबाहेरील ते आपण आहोत. आणि त्यांना काय करतात, हे हे व्हॅलिडी देतच नाही, त्यांना मुद्दाम अडवणूक करतात हे लोक. तर अशा पद्धतीने ते सगळं मांडलेलं आहे. आणि पडळकर साहेबांनी जो मुद्दा मांडला की चौदा आमदार आणि दोन खासदार हे बोगस लोकसंख्येवरती निवडून येतात, तर त्यांना एवढी डचकी बसली की अरे असं काय बोलतायत. मग पार्लमेंट.